कुचन प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयात श्रींची महापूजा भक्तिमय वातावरणात संपन्न. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण विभागात दरवर्षीप्रमाणे यंदाही गणरायाची प्राणप्रतिष्ठापना मोठ्या भक्तिभावानं करण्यात आली आहे. आजची श्रींची महापूजा पद्मशाली शिक्षण संस्थेचे विश्वस्त सर्वश्री श्री दिनेश यन्नम, श्री व्यंकटेश आकीन, श्री प्रभाकर आरकाल, श्री रमेश बोद्धुल, श्री अंबादास गज्जम यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या प्रसंगी कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्री युवराज मेटे, उपप्राचार्य श्री अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक श्री मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक श्री दत्तात्रय मेरगू, श्रीमती प्रणिता सामल, श्री मल्लिकार्जुन जोकारे व सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते.
धैर्य वीर्य विजय अभय आयु आवलकिनिमित्ते महान यजमानस्य विद्यार्थिः विद्या बुद्धिः प्राप्ति निमित्ते नमः गणपति पूजां च करिष्ये. श्रीमन्महागणाधिपतये नमः. दिव्यमंगल शुद्ध.
AN Junior College, Science, Commerce and Arts, Solapur. संस्थापक सचिव प्राचार्य अन्नलदास नागे सर यांच्या 18 वर्षाचा यशस्वी अनुभव. 11वी 12वी प्रवेश, प्रवेश, प्रवेश. श्री गुरुविद्या एज्युकेशन सोसायटी सोलापूर संचलित AN junior college Solapur. यामध्ये प्रवेश म्हणजे हमखास यशाचा मार्ग निश्चित. कॉलेजची वैशिष्ट्ये: प्रशस्त इमारत, नैसर्गिक वातावरण, प्रशिक्षित शिक्षक वर्ग, वार्षिक स्नेहसंमेलन व शैक्षणिक सहल, भव्य प्लेग्राउंड, शारीरिक, बौद्धिक व सामाजिक वर्ग, क्रीडा स्पर्धांसह वैयक्तिक लक्ष. AN college, Om Avanti Nagar, ISKCON मंदिराजवळ, कुंभारी, सोलापूर. संपर्क 9370774277.